Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मातोश्री ट्रस्ट लाट व अथायु मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने महाआरोग्य शिबिर संपन्न. शिवसेना शिव आरोग्य सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर वृषभ चौगले यांच्या कुशल नेतृत्वाखाली मातोश्री ट्रस्ट लाट व अथायु मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानाने मातोश्री ट्रस्ट लाट येथील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रुग्ण हॉलमध्ये महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. यावेळी प्रामुख्याने ब्लड प्रेशर, ब्लड शुगर, हाडाचे आजार, कॅन्सर, मूत्रपिंड, मुतखडा, न्यूरो इत्यादी विभागाच्या रुग्णावर मोफत उपचार करण्यात आले. सर्वप्रथम डॉक्टर वृषभ चौगले यांनी सर्व अथायु टीमचे स्वागत करून हा शिबिर घेण्यामागीचे उद्दिष्ट विशद केले. लाट सरपंच सौ कस्तुरी कुरुंदवाडे यांच्या हस्ते शिबिराची सुरुवात केली. यावेळी सरपंच मॅडम यांनी डॉक्टर वृषभ चौगले यांनी नेहमीच असे मोफत कॅम्प घेऊन गोरगरिबांची सेवा करीत असतात, तरी त्यांचा सर्व गावकरी जास्तीत जास्त लाभ घ्यावा म्हणून सूचित केले. लाट व परिसरातील नागरिकांनी आनंदाची बातमी म्हणजे महिन्याच्या प्रत्येक दुसरा व चौथा बुधवारी मातोश्री ट्रस्ट लाट येथे अथायु हॉस्पिटल कोल्हापूरचे आरोग्य सकाळी अकरा ते दुपारी दोन होणार आहे. या कॅम्पमधून पुढील उपचारासाठी गरज असणाऱ्या रुग्णांना त्यांचाच रुग्णवाहिकेने नेले जाणार आहे. जे रुग्ण योजनेतील बसतील त्यांचे मोफत इलाज केले जातील. जे बसणार नाहीत त्यांच्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी मिळवून देण्यासाठी प्रामाणिक सहकार्य केले जाईल. मातोश्री ट्रस्ट सदस्य महावीर गाडवे यांनी आभार मानले. या शिबिरावेळी खालील मान्यवर उपस्थित होते. संजय पाटील माजी सरपंच, दादासाहेब पाटील, रमेश विठ्ठल पाटील संचालक उदगाव बँक, राजू शिंदे, पायगोंडा पाटील अवघडी सरपंच लाटवाडी, सौ अश्विनी कोळी लाट शिवसेना महिला संघटक. शिबिरस्थळी शिरोळ तालुका वैद्यकीय अधिकारी पांडुरंग खटावकर यांनी सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. त्यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र लाटचे मान्य श्री डॉक्टर कुमार कदम, मान्य सौ रश्मी जाधव, मान्य श्री डॉक्टर अभिजित भोसले, मान्य श्री डॉक्टर प्रशांत माने उपस्थित होते. या शिबिरासाठी अथायु हॉस्पिटलचे कोल्हापूरचे डॉक्टर अजित पाटील, अमोल साठे, वैष्णवी सोले, तेजस्विनी मकार आणि दिनेश डावरे इत्यादी योगदान दिले आहे. त्याबद्दल मातोश्री ट्रस्टच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
आहे म्हणजे मुख्यमंत्रीच्या योजना म्हणा, पंतप्रधान योजना आणि महात्मा फुले आणि मेन डॉक्टरांचं सर्कल टीम चांगला आहे. डॉक्टरसारखं आम्ही सगळे फिरतोय, त्यामुळे डॉक्टरांचा सर्व्हिस आणि टीम वर्क खूप चांगला आहे. त्यामुळे त्याचा लाटातील जास्तीत नागरिकांना त्याचा लाभ होण्यासाठी हा संकल्प सुरू केला आहे. महिन्याच्या प्रत्येक दुसऱ्या बुधवारी आणि चौथ्या ही व्हिजिटला येणार आहेत अकरा ते दोन. आज त्याची सुरुवात करायची होती, त्याबद्दल आज त्यांच्या हस्ते हॉल उघडण्यात.
अपेक्षा एवढी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.